प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, स्वतःचं एक घर असावं. खेड्यात किंवा शहरात स्वतःच्या नावाचं काहीतरी असावं. घर असतं खरं तर चार भिंतींचंच. 10वा मजला असो किंवा 20वा मजला असो, स्ट्रक्चर सगळं सेमच असतं. थोडेफार स्क्वेअर फूट वरखाली असतं, पण फिलिंग सगळीकडे सेमच असतं. घराची चावी घेतानाचे क्षण प्रत्येकाचे वेगळे वेगळे असतीलही, पण ही चावी हातात आल्यानंतर मिळणारं सुकून हे सेमच असतं.
हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आमच्या फ्लॅटचं पजेशन. 2024 करता करता फायनली 2025 उजाडला आहे आणि आज आम्हाला आमच्या फ्लॅटचं पजेशन मिळणार आहे. तर आजच्या दिवसामध्ये जे काही घडलं त्यातले काही क्षण मी टिपण्याचा प्रयत्न केला आहे आणि तेच मी तुमच्याबरोबर ह्या व्हिडिओद्वारे शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सुरुवातीला पजेशनला जाताना ॲक्च्युली खरं तर काही जणं फॅमिलीला घेऊन जातात, आईवडिलांना घेऊन जातात. तर इथे आम्ही तुम्हाला दोघंच दिसतोय, याचं कारण की आमचं थोडंसं काम होतं CRM ऑफिसमध्ये. आम्हाला त्यांनी डेट आणि टाईम दिलेला, 3 वाजताची वेळ होती. मी असं ऐकलं आहे की काही जणांना वेळेमध्ये बोलवूनसुद्धा त्यांना लेटपर्यंत दिलं आहे, परंतु आमच्या बाबतीत असं झालं नाही. याचं एक कारण मला असं वाटतं आहे की जेव्हा आम्ही डेट घेतली ना, तेव्हा ती तारीख आम्ही घेतली ती मेलवरती घेतली, त्यामुळे त्यांनी मेलवरती पजेशन टीमने डेट आणि टाईम पण दिलं होतं. त्याच्यानंतर आम्ही काल रिमाइंडरही टाकला होता की उद्या आमचं पजेशन आहे, so please do the necessary arrangements. So त्यावर त्यांनी रिप्लायही केला होता. त्यामुळे मला असं वाटतं आहे की आम्हाला पजेशनचा दिवस आहे ते टायमावर मिळालं. तर तुम्हालाही जर का पजेशनची डेट आणि टाईम दिलं असेल ना, तर तुम्ही एक रिमाइंडर मेलसुद्धा त्यांना टाका जे आदल्या दिवशी, त्यामुळे तुम्हाला वेळेमध्ये पजेशन होईल. आणि आम्ही डॉट 2 वाजता पोचलो. एक तास आम्ही CRM ऑफिसमध्ये बसलो होतो. त्याच्यानंतर आम्ही बघितलं तर 3-5 वाजता त्यांचा एक माणूस आला आणि त्यांनी आम्हाला पजेशनसाठी विचारलं. पण आम्हीच त्यांना स्वतःहून म्हटलो की आमची फॅमिली अजून येते आहे, त्यामुळे 4 तरी वाजतील त्यांना यायला, त्यामुळे आमचं पजेशन आहे ते 4च्या नंतर झालं, कारण फॅमिली येणार होती. त्यामुळे आम्ही CRM ऑफिसमध्ये जे काम आहे ते आम्ही पूर्ण केलं. माझ्या येणाऱ्या व्लॉगमध्ये माझी फॅमिली तुम्हाला दिसेलच. तर ह्या आहे माझ्या नणंद आणि त्या पाठीमागे आहेत त्या माझ्या जाऊबाई आहेत आणि हा त्यांचा मुलगा आणि नंदेचे मिस्टर आणि माझे दीर आणि माझे मिस्टर हे मागून येणार होते, ते नंतर आम्हाला जॉईन झाले. तोवर आम्ही सेल्स ऑफिसमध्ये गेलो, थोडंफार फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर आम्ही आता चाललो आमच्या फ्लॅटचं पजेशन घ्यायला. तर कसं असतं, स्वप्न तर आम्ही पाहिलं आहे, आमचं स्वप्न एक पूर्ण होतं आहे आणि आज तो दिवस आहे. पण आमची अशी इच्छा होती की आमच्या हक्काचे माणसं आमच्यासोबत असावेत ह्या दिवशी आणि त्यामुळेच आमच्यासाठी त्या पुण्यावरून आल्यात आणि माझ्याकडून माझे आईवडील आणि माझी मावशी काका येणार होते.
तर त्यांनासुद्धा आम्ही बोलवलं होतं, कारण आम्हाला ज्या दिवशी पजेशन मिळालेला ना तो दिवसच एक खास दिवस होता, म्हणून म्हटलं की त्यांच्यासोबतच आपण हा सेलिब्रेट करूया. तुम्हाला पुढे कळेलच. तर आता आम्ही जातोय आमच्या फ्लॅटकडे. एवढंच की सगळ्यांच्या पजेशनला रेड कार्पेट दिसतंय, माझ्या ह्याला रेड कार्पेट नव्हतं. मी त्यांना विचारलंही आमच्या ह्याला का नाही तुम्ही रेड कार्पेट टाकलं, तर ते म्हणाले की अवेलेबल नाही आहे. पण म्हटलं जाऊ दे. तर अजूनही आम्ही डिले करत होतो, कारण माझे आईवडील येत नव्हते. मी त्यांची इथे खिडकीमध्ये उभी राहून वाट पाहत होती आणि नेमकी नाही ही खिडकी अशी आहे ना की खालती जे काही आहे ना, म्हणजे समजा गाडी आली किंवा काही तर ते दिसत होतं. तर बघितलं तर थोड्या वेळाने खाली काकांची गाडी आली होती आणि काकांची गाडी ह्याच्यासाठी की त्यांच्याकडे भरपूर सामान होतं, ते तुम्हाला कळेलच. आता बघा इकडे तुम्हाला इथे माझी फॅमिली येते, पण इथे बरंच सामान ते लोकं गाडीतून बाहेर काढतात. तर तुम्हाला असं वाटेल की एवढं पजेशनला जातानाची काय गरज आहे. तर मला सांगायला खूप आनंद होतोय की योगायोग म्हणावा की काय, आमचं रिकन्सिलेशन झालं ना त्याच्या आठवड्याभरामध्ये आम्ही जेव्हा CRM ऑफिसला एकदा व्हिजिट केलं होतं, आमचं एक काम होतं त्यासाठी, तेव्हा म्हटलं की आपण पजेशनची डेट घेऊया, आपल्याप्रमाणे मिळेल. आणि 1 फेब्रुवारीला होती माघी गणेश जयंती, त्यामुळे आम्ही विचार केला की त्याच दिवशी गणेश पूजनही करू. परंतु झालं असं की ते म्हणाले की अजून तुमची फाईल HOला आहे, ती अजून आमच्यापर्यंत आली नाही, त्यामुळे मी पजेशनची डेट एवढ्या लवकर नाही देऊ शकत. तर त्यांनी आम्ही रिक्वेस्ट केली त्यांना की सांगितलं मुलाचं ॲडमिशन आहे, आम्ही ऑलरेडी रेंटने राहतो आहे, तर असं रिझन सांगितलं. तेव्हा त्यांनी पुढे काही विचारलं असेल आणि त्यांनी आम्हाला 10 तारीख दिली, 10 फेब्रुवारी. परंतु आम्हाला माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या जॉबमुळे ते खरंच शक्य नव्हतं. तर आम्हाला एखादा संडे शक्य होता, तर आम्ही 10च्या पुढचा संडे म्हणून 16 फेब्रुवारी ही तारीख दिली. आणि जेव्हा आम्ही घरी येता येता म्हणजे ती तारीख आम्ही मेलवरती त्याच दिवशी त्यांना घेतली की तुम्ही आम्हाला ह्या तारखेचा मेल करा आणि पजेशन ह्याच दिवशी शेड्यूल करा. आम्ही घरी येता येता जेव्हा बघितलं कालनिर्णय ॲपमध्ये की 16 तारखेला हाय काय आहे बघूया, चांगला दिवस आहे का. आणि योगायोग म्हणावा त्या दिवशी संकष्ट चतुर्दशी होती.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशीच आम्हाला पजेशन मिळालं आहे, ह्यामुळेच आम्हाला म्हणजे खूप छान वाटलं. आणि त्याच दिवशीच माझे मिस्टर म्हणाले की आपण ना गणेश पूजनही त्याच दिवशी करू, तर मी सुद्धा हो म्हणालं. परंतु घरात काही नसताना कसं करायचं असा विचार चालला होता. म्हटलं काही टेन्शन नका घेऊ, आपण काहीतरी करू, पण करू. तर आता माझी फॅमिली आली आहे आणि हिला तर तुम्ही पाहिलंच असेल माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, माझी प्रिशा, माझी मुलगी, तीसुद्धा आली आहे. आणि माझी इच्छा होती की नंदेची मुलं, माझी मुलं असं मिळून रिबीन कट करतील. म्हणजे लहान मुलांनी रिबीन कट केली ना म्हणजे त्यांनाही एक छान वाटेल आणि आपल्यालाही बघताना त्यांना छान वाटेल. तर प्रिशा जेव्हा आली तेव्हा सगळ्यांनी तिच्या पप्प्या पप्प्या घेतल्या <laughs> आणि ननंदबाई <laughs> त्या तर खूप लाड करतात तिचे. विराज, नंदेचा मुलाचं नाव विराज. तर असे सगळेजण आम्ही बाहेर उभे होतो आणि पजेशनचे माणूससुद्धा आमची वाट पाहत होतो, पण त्यांना रिक्वेस्ट करून त्यांनी आमच्यासाठी वेट केला. तर त्यांनी जास्त काही केलं नाही, त्यांनी खरंच आम्हाला वेळ दिला तेवढा. आणि सगळे असे लांब लांब उभे होते, तर म्हटलं लांब लांब का उभे आहे, सगळ्यांनी जवळ या म्हणून सगळेजणांनी सगळ्यांना एका साईडला आणलं. एक छोटासा फोटो घेतला आम्ही सगळ्यांसोबत आणि मग त्याच्यानंतर आम्ही रिबीन कट केली. तर अवनीशची इथे बघा घाई रिबीन कट करताना किती होती. विराजने घेतलं होतं प्रिशाला, तर ननंदाला म्हणाल्या की तू इकडे उभा राहा, म्हणजे माझ्या मिस्टरांना म्हणाले तिला घेऊन उभं राहा, आणि त्यांनी सगळ्यांना उभं केलं. हे व्हाईट शर्टमध्ये दिसत आहेत ना ते पजेशन देणारे दादा आहेत, ज्यांनी रिबीन वगैरे सेट केली होती. तर त्यांनीसुद्धा आम्हाला भरपूर वेळ दिला, त्यांनी कोऑपरेट केला आम्हाला, त्यामुळेच आम्ही सर्वांचं एकत्र पजेशन म्हणजे टाईम थोडासा वाढवून आम्हाला सर्वांना एकत्र ह्या क्षणासाठी प्रेझेंट राहता आलं. तर आता रिबीन कट करायच्या आधी म्हटलं थोडा एक फोटो घेऊया, म्हणून इथे फोटो सेशन एक चालू आहे आणि मी राहिले होते साईडला, म्हणून मी पण जॉईन झाले त्यांना. तर त्यांनी आमच्या सर्वांचा मिळून एक फोटो घेतला आणि व्हिडिओ कंटिन्यू चालूच होता. तर एक फोटो झालं, त्यानंतर माझ्या मुलाची घाई रिबीन कट करायची.
राईट साईडला फिरव अजून एकदा फिरव बरोबर.
राईट साईडला. अरे वा.
इथे ना सर्वांनी आम्ही ना चपला काढूनच आत गेलो. इवन माझ्या मुलाने सुद्धा चपला काढूनच आत गेलो. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहते ना की ज्यांना पजेशन मिळतं आहे ते चपला घालून आत जातात. तर मला असं वाटतं की ही आपली वास्तू आहे जी पूजनीय आहे आपल्या सर्वांनाच. तर आपण चपला बाहेर काढल्या पाहिजेत आणि मगच आत प्रवेश केला पाहिजे. तर हे आहे आमचं घर. आता इथे मी काय करते आहे तर मी सांगते की आज गणेश पूजन आम्हाला करायचं आहे. मला माहिती आहे जी पूजा करायची जी जागा आहे ती स्वच्छ असायला पाहिजे. पूर्ण घर तर स्वच्छ करणं शक्य नाही, परंतु तिथल्या तिथल्या गोष्टी ना मी पुसून घेतल्यात आणि मी सामान बरेच गोष्ट पूजेचे साहित्यही आणले होते. त्यामुळे मी जिथे पूजा करायची आहे ती जागा पुसून घेतली. नंतर घराचा उंबरठा आहे तो सुद्धा पुसून घेतला छान. बाकी काही जास्त काही आणलं नव्हतं, परंतु नेमक्या गरजेच्या वस्तू मी आणल्या होत्या. मी गणेश पूजन कसं केलं आम्ही सर्वांनी त्याचा एक डिटेल व्हिडिओ मी एक बनवेन, कारण ह्या व्हिडिओमध्ये जर मी ते इन्क्लूड केलं ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. झालं असं की घरामध्ये ना जोवर उजेड आहे तोवरतीच आपण हे काही करू शकतो असं आम्हाला वाटलं, कारण आम्ही जरी बल्ब जरी आणला होता ना तरी इकडे काही सॉकेट वगैरे रेडी नव्हते. इथे फक्त इलेक्ट्रिक कनेक्शन सोडून ठेवले होते. त्यामुळे जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंतच आम्हाला हे सर्व उरकायचं होतं. तर इथे फ्लॅट नंबर दिसतोय आमचा आणि इथे पप्पा म्हणाले की मध्ये स्वस्तिक काढ, दरवाजामध्ये बाहेर दाराबाहेर एक तोरणही आम्ही लावलं. किचनमध्ये स्वस्तिक काढलं जिथे गॅस आम्ही ठेवणार, शेगडी ठेवणार तिथे, आणि दरवाजातही मी स्वस्तिक काढलं. त्याच्यानंतर आम्ही गणेश पूजनाची मांडणी केली. तर यूट्यूबवर बघूनच आम्हाला ते कळलं कशा प्रकारे मांडणी केली पाहिजे ते, त्याप्रमाणे आम्ही सर्व काही केलं. तर दरवाजाबाहेर उंबरठ्यावर एक छोटीशी रांगोळी काढली, कारण गणेश पूजनाच्या वेळी रांगोळी असणं खूप महत्त्वाचं असतं. रांगोळीचा डब्बा मी अशा प्रकारे प्लास्टिकमध्ये रांगोळ्यांचा डब्यामध्ये प्लास्टिक असं भरून आणलं होतं. तर पप्पा म्हणाले की लक्ष्मीची पावलं आणायला विसरलो, तर म्हटलं काही हरकत नाही, मी कुंकवाने लक्ष्मीची पावलं काढते. तर मी सर्व झाल्यावरती कुंकवाने लक्ष्मीची पावलं काढली. त्याच्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता आणि फुलं वाहून त्याचीसुद्धा उंबरठ्याचीसुद्धा मी पूजा केली. माझ्या त्या गणेश पूजनाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व काही दिसेल. अजून कालच आमचं पजेशन झालं आहे, त्यामुळे मी व्हिडिओ अजून तो बनवलेला नाही आहे, त्यामुळे त्याचा व्यवस्थित सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. जर तुम्हाला ब्राह्मणाशिवायसुद्धा ही पूजा करायची असेल तरीसुद्धा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, आम्ही कशाप्रकारे केलं. आणि तुम्हाला सांगते ना, जेव्हा गणेश पूजन झालं, आरती झाली, तर एवढं पॉझिटिव्ह वाटलं होतं ना, खूप पॉझिटिव्ह वाटलं होतं घरामध्ये. आणि त्याचे व्हायब्रेशन्स जे तयार झाले होते ना ते खूप सुंदर होते.
तर इथे आम्ही गणेशाचं पूजन केलं आहे. चौरंगावरती कलश, कुलदैवत आणि गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली आहे. मूर्ती जर नसेल ना तर आम्ही सुपारी घेतली आहे आणि गणेशाचा फोटो घेतला आहे. त्यामुळे आमच्या घराचा श्री गणेशा तर झालाच आहे. तुमच्या घराचा श्री गणेशा कधी होतोय मला कमेंट करून नक्की सांगा. पण अजून व्हिडिओ संपलेला नाही आहे, कारण व्हिडिओमध्ये जे काही मनात आखलं होतं ना की हे हे गोष्टी घडल्या पाहिजेत पजेशनच्या दिवशी, सो ते पूर्ण करण्यासाठी घरातल्यांनीसुद्धा मला खूप मदत केली. तर ही आमची प्रिशा घरात थांबतच नव्हती, बाहेर फिरत होती आणि अवनीश पण घरात थांबत नव्हता, बाहेर ये जा करत होता. त्याला खूप आवडलं होतं तिथलं क्लायमेट. तर माझी अशी इच्छा होती की पहिल्याच दिवशी प्रिशाच्या पायाचे ठसे एका रुमालावरती उमटावे. तर गणेश पूजन झाल्यावरती तर माझ्या नणंद आहेत त्या म्हणाल्या की आपण आता करूया, कारण अंधार झाल्यावरती बाकी सगळं काहीच करता येणार नाही. एवढं सर्व पटापट आम्हाला 6-6:30पर्यंत उरकवायचं होतं ना. तर प्रिशाला आम्ही बसवलं. ताटामध्ये कसं कुंकवाचं पाणी करतात आणि हे करतात, तर ताट तर आणलं नव्हतं, जे काही तामण वगैरे आणली होती ती आम्ही पूजेसाठी वापरली. तर एकाच वाटीमध्ये आम्ही कुंकू आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून प्रिशाच्या पावलांना कुंकू लावलं आणि असा एक पांढरा असा रुमाल केला, त्याच्यावरती पांढऱ्या रुमालावरती अशी फुलं आपण पसरवतो ना तसं केलं आणि प्रिशाची आम्ही पावलं त्याच्यावरती उमटवली. आणि ही पावलं कायम राहतील, कारण हे पहिलं पाऊल म्हणतात ना मुलीचं, पहिल्या दिवशीचं पाऊल घरातलं असणं चांगलं असतं. आणि खरं सांगू का, मुली असतात ना तेव्हाच ह्या सर्व हौशी करता येतात, कारण मुलांसोबत ह्या सगळ्या हौसमौस आपल्या काही होत नाहीत. त्यामुळे मुली असतात ना, ज्यांना ज्यांना मुली असतात ना त्यांनी आपल्या हौशी जे काही आपली हौस असेल ना ती पूर्ण नक्कीच करायची आणि त्यासाठी थोडे कष्ट आपल्यालाच घ्यावे लागतात सारं काही होण्यासाठी. तर मी ताईंना म्हटलं, ताई असं असं करायचं आहे, तर ताई म्हणाली आपण हे नक्की करूया. आणि प्रिशा पण बघा किती शांतपणे लावून घेते, तिला काही कळतच नव्हतं काय चाललंय. ती तो खुश पण होत होती आणि म्हणजे ती अशा वेगळं काही असेल ना तेव्हा ती एक्साइट तर असतेच, पण निरीक्षण करत असते की काय चाललंय, व्यवस्थित बघूया असं. तर तिचं पाऊल आम्ही रुमालावरती घेतलं, उमटवलं, ती रडायला लागली, कारण तिला आहे ना आम्ही चालता चालता आणलं होतं, ती बाहेर ना चालत होती, त्याच्यामधूनच तिला आम्ही घरात आणलं, त्यामुळे ती थोडी चिडली होती. पण ठीक आहे, ती बसली घरामध्ये, पूर्ण फिरली.
म्हणजे एक झालं ना की लक्ष्मीची पावलं घरात आली. तर ही माझी लक्ष्मी एवढं छोटीशी नाजूकशी पावलं किती छान दिसतात ना, आणि घरामध्ये पूर्ण ते झालं, त्यामुळे मला खूप खरंच खूप छान वाटलं आणि तो दिवस आहे ना तो पूर्ण भरून निघाला. सर्वांनाही खूप आनंद झाला, सगळेजण खूप छान होते. आता मुलं ये जा करणार तर रांगोळी विस्कटली, अवनीश सारखा ये जा करत होता, त्यामुळे रांगोळी बाहेरची विस्कटली होती. तर अशा प्रकारे आमचा पजेशनचा दिवस होता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.